मिरज पॅटर्नच्या नेत्यांचा आता स्वतंत्र आघाडी पॅटर्न, नेत्यांचे चर्चेचे गुऱ्हाळ सुरू. प्रत्येक निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला आव्हान देणाऱ्या मिरज पॅटर्नमधील नेत्यांनी आता महापालिका निवडणुकीपूर्वी आघाडी पॅटर्न सुरू केलेला आहे. माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांची मिरज स्वाभिमानी आघाडी, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांची जनसंघर्ष विकास आघाडी खरोखरच आगामी निवडणूक लढवणार की पक्षनेत्यांवर दबाव म्हणून या आघाड्यांचा खटाटोप सुरू आहे याचे कुतूहल आहे. मिरज पॅटर्नमध्ये मिरजेतील सर्व पक्षातील नेते आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत स्वपक्षाच्या उमेदवाराऐवजी मिरज पॅटर्न ठरवेल त्या उमेदवाराच्या पाठीशी मिरजेतील कारभारी राहिले आहेत. महापालिकेचा कारभार नेहमी मिरजेतीलच नेत्यांकडे ठेवण्यात मिरज पॅटर्नला यश आलंय. महापालिकेत यापूर्वी दिवंगत माजी मंत्री मदन पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आली, मात्र यावेळी मिरज संघर्ष समितीने राष्ट्रवादीला समर्थन दिले. त्यानंतर काँग्रेस वगळून माजी मंत्री जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय विकास आघाडी सत्तेवर आली. पुढील निवडणुकीत मिरज पॅटर्नमधील नेत्यांनी माजी मंत्री जयंत पाटील यांचे नेतृत्व झुगारून पुन्हा माजी मंत्री मदन पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला मदत केली. त्यानंतरच्या निवडणुकीत मिरज पॅटर्नमधील नेते भाजपासोबत गेले. महापालिकेत भाजपाची सत्ता आली. आता यावेळी मिरज पॅटर्नमधील नेत्यांचा वेगळा विचार सुरू आहे. माजी खासदार संजय पाटील यांच्या दोन निवडणुकीत मिरज पॅटर्नमधील नेते त्यांच्यासोबत होते आणि यावेळी मिरज पॅटर्नमधील नेत्यांनी लोकसभेला खासदार विशाल पाटील यांना पाठिंबा आणि विधानसभा निवडणुकीत सुरेश खाडे यांना साथ दिली. Bureau report, SBN Marathi, Miraj.